सासरच्या संसारी येती माहेराच्या आठवणी, माहेराच्या आठवणी येती माहेराच्या आठवणी. आठवती आई बाप भाऊ आणि ग बहिणी, आई बाप भाऊ आठवती आणि ग बहिणी. माहेरच्या मीठ भाकरीची चव लई न्यारी, चव लई न्यारी ग बाई, चव लई न्यारी. सासरच्या गोड जेवणाला नाही त्याची गोडी, नाही त्याची गोडी ग बाई, नाही त्याची गोडी. माहेरच्या झोपडीत खुश माझं बाई मन, खुश माझं मन बाई ग, खुश माझं मन. सासरच्या बंगल्यात नाही जीवाला ग चैन, नाही जीवाला ग चैन न बाई, जीवाला ग चैन.